क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. क्रोटॉन Plant खूप सुंदर आहे. क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा. क्रोटॉन Plant खूप सुंदर आहे, तुम्हाला कडे बघून समजलेच असेल. फुलांची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स होते. क्रोटॉन प्लांटची सत्तर पेक्षा जास्त आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन गोल्डन रश Plant तुम्ही हे Plant इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहे. त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाले नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळेल मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते, त्याला उन्हाची सवय होते. जसे गार्डनमध्ये क्रोटॉन Plant लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर Plant आपण लावतच असतो. काही Plant आपण वास्तूनुसार लावतो तर काही Plant आरोग्यासाठी पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक Plant. तर ओम साईराम. तर चला, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक Plant चे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक Plant त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात.
याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या प्लांटपासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे सत्तर व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्क्युलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी प्लांट्सपासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक Plant असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो. तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत. त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक प्लांटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक स्नेक प्लांटमुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक Plant लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक Plant आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक Plant लावू शकता. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे, त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, नीमखली, फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या, त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत, त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली. रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. मग छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. दोन ते तीन दिवस झाले मुळं चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. ते काही वगैरे उगलेले काही तर गवत काढून टाका. तेथील पोषण आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या. माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या. आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत. आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे. रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात, खराब होऊ शकतं. एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड टाका, त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते. आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल एक ते दोन चमचा द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात. आता आपण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा.
की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंगसुद्धा ग्रो क-, करतात. एक Plant तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या. तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा. त्यानंतर तुम्ही हे Plant इंडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इंडोर ठेवू नका. इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत. पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही, म्हणजेच तुम्ही सेमी एरियामध्ये ठेवा. इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहेत. जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे.
त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता, त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता. हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता. कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते. कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लांटसाठी तर नक्की कमेंट करून सांगा.
घेऊन टाकले.
चला तर मग बाय.
काय दोन तास तर धुतले एकदा ना. तो गुलाब कसा आहे?
एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर Plant आहे. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते.
टाका शर्ट टाका नाही पॅन्ट टाक. पॅन्ट टाका.
एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होतंय किंवा याची पाने पिवळी का होत आहेत. तर चला, ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे दोन फूट असते. कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पामला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो.
जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. हे कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा. कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही, कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता. तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत. तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली.